नमस्कार शेतकरी बांधवांनो, unknown farmer one nine six nine ह्या यूट्यूब चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, हा जो जेमतेम प्लॉट दिसतोय हा तीन साडेतीन एकराचा प्लॉट आहे आणि तुम्ही बघू शकता की छानपैकी प्लॉट सेट आहे. सोयाबीन चांगल्या पद्धतीने आता दिसतंय, म्हणजे साधारणतः सत्तर दिवसाचं हे सोयाबीन असेल. आता इथं जर बघितलं आपण तर शेंड्यापर्यंत याला शेंगा आहे. आता आपण आता खुल्ला आहे, म्हणजे इथं दोन दाणे आहेत. तुम्ही बघू शकता की आता त्याच्या शेंगा आपण बघूया की छानपैकी त्याला शेंगा लागलेल्या आहे आणि बुडापासून म्हणजे खालपासून याला शेंगा आहे. आता हे आपल्याला माहिती आहे की दोन वेगवेगळ्या प्रकारच्या व्हेरायटीज असतात, ज्या की ज्यामध्ये एक असते की हार्वेस्टरनं आपण त्याची काढणी करू शकतो आणि एक असते की मजुरां मजुरांशिवाय ते आपण काढणी करू शकत नाही. त्यापैकीच एक व्हेरायटी आहे, कारण याला बुडापासून शेंगा आहे. आता हा जो पूर्ण प्लॉट आहे हा फक्त सोयाबीनचा प्लॉट आहे. आता तसं पाहिलं तर वरती आभाळ आहे, बराचसा चांगला पाऊस इथं झालेला आहे आणि <clears throat> जो प्रादुर्भाव जर म्हटला तर याच्यावरती यावर्षी सोयाबीनवरती आपल्याला माहिती आहे की कुठल्याच प्रकारचा रोग नाही आहे, जर पानं खाणारी अळी सोडली तर. आता इथं जी हाईट आहे याची साधारणतः टोंग्या टोंग्यापर्यंतच हाईट आहे आणि तुम्ही बघू शकता की हे एकच रोपटं किंवा दोन रोपटे असं आहे. आता याचा जर फाट म्हटला तर दीड दीड फूट हा फाट आहे आणि यावर्षी सगळेच सोयाबीन ट्रॅक्टरवरची जी पेरणी आहे त्याच्यामध्ये बरंचसं सोयाबीन निघलं नाही किंवा इतर गोष्टी झाल्या, त्यामुळे पातळ म्हणजे पतलं राहिलं आहे. आता त्याचा एक तोटा असा झाला आहे की जिथं एकदम जागा सुटली आहे तिथं सोयाबीन कमी आहे, परंतु एक फायदा असा आहे की बियाणं कमी लागल्यामुळे तुम्ही बघू शकता की मी पण तुम्हाला बरेचसे झाडं दाखवतो की खोड त्याचं चांगलं मजबूत झालं आहे. हवेमुळे काय झालं की बरेचसे झाडं असे खाली लेलेले आहेत. आता इथं चांगलं आहे. आता तुम्हाला हे जे झाड दाखवलं होतं की हे लेलेलं आहे, म्हणजे हवा जास्त आल्यामुळे ते काय झालं की पडलं, त्याचा एक फटका सोयाबीनला बसलेला आहे. आणि दुसरी जर गोष्ट म्हटली तर यावर्षी सोयाबीनचं पीक सध्या तरी झोतात आहे. आता इथून जेमतेम नाही म्हटलं तरी कोणतं बियाणं समजा नव्वद दिवसामध्ये येते, कोणतं एकशे वीस दिवस पूर्ण घेते, चार महिने, म्हणजे कुठलं तीन महिने घेते, कुठलं चार महिने घेते. त्यापैकी <clears throat> दोन तीन टप्प्यामध्ये यावर्षी सोयाबीनचं जे लागवड झालेली आहे, आपल्याला माहिती आहे की बराचसा पाण्याच्या फटक्यामुळे प्रादुर्भाव झाला होता त्या गोष्टी नाहीतर पिकं यावर्षी सोयाबीनचे चांगल्या पद्धतीने आलेले आहेत. पुन्हा आता आतमध्ये गारा असल्यामुळे आपण जास्त जाऊ शकत नाही, तरी जिथपर्यंत आपल्याला जाता येईल तिथपर्यंत आपण तुम्हाला दाखवतो की इथं जास्त जागा सुटली चांगलं. आता इथं माग मागणं येत आहे ते जास्त जागा सुटली तर चांगलं शेंड्यापर्यंत आणि आतमध्ये सुद्धा सोयाबीन याच्यामध्ये आहे. आता व्हेरायटी व्हेरायटीमध्ये फरक पडल्यामुळे काय होतं की जवळजवळ शेंगा लागणे, दूर दूर शेंगा लागणे, काही काटेरी वाण आहेत ते पण आपण बघतो. <clears throat> काटेरी शक्यतो काय होते की शेंगा जास्त आहेत, परंतु जर मजुराचं म्हटलं तर मजूर शक्यतो ते घेणं टाळतात. हा एक त्याच्यामागचा दुष्परिणाम आहे. नाहीतर बाकी इतर कुठल्याच गोष्टी इथे येत नाही. सोयाबीनला भाव कसे राहतील किंवा काय राहतील तेही तुम्ही कमेंट करून सांगा. कारण यावर्षी साधारणतः जे कोरे आहे, आता हे पूर्ण कोरं आहे, तर इथं नाही म्हटलं तरी एकरी आठ ते दहा क्विंटल किंवा आठपर्यंत तरी इथं व्हायला पाहिजेत, असं काही तर म्हणजे एवढं उत्पन्न व्हायला पाहिजेत असं लोकांचं मत आहे. कारण कोरे सोयाबीन जे असतात त्याच्यामध्ये जागा न सुटल्यामुळे, सोयाबीन तूरचा प्लॉट नसल्यामुळे ते सोयाबीन एकंदरीत जास्त होणे अपेक्षित असतात. तसं पाहिलं तर <clears throat> सगळीकडे यावर्षी सोयाबीनवर कुठलाच रोग नाही आहे, इतर कुठल्याच गोष्टी नाही आहे आणि हा प्लॉट पूर्ण छानपैकी सेट आहे. याच्यावरती आता फवारण्या किंवा इतर गोष्टी, आता खत आपल्याला माहिती आहे की आपण एकच खत देतो. आता कोराजनची याच्यावरती फवारणी केली किंवा करणे अपेक्षित आहे, नाहीतर इतर कुठला इथं रोग नाही आहे. असं काहीसं. तुम्हाला जर पुन्हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तुम्ही कुठकुठले पिकं घेतात ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. घेऊन येऊया असंच नवीन काहीतरी. तोपर्यंत धन्यवाद.